दी Pachora people's bank निवडणुकीतील उमेदवार निलेश मराठे यांनी आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता Pachora शहरातील भडगाव रोडवरील मराठे HP petrol पंपामधील कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन दी Pachora पीपल्स बँकेतील पैसे भरलेले असताना देखील निवडणुकीच्या काळात बँकेतील संचालक मंडळाकडून दबाव तंत्राचा वापर करून Pachora तहसीलदारांची दिशाभूल करत तहसीलदारांकडून बेकायदा जप्तीची नोटीस पाठवण्यात आली असल्याचा आरोप करत या नोटिशीला कोणताही थारावारा देत नाही असे स्पष्ट शब्दात सांगत सदर निवडणूक ही ताकदीने लढणारच व यांच्या नोटिशींना कायद्यानेच उत्तर देणार असल्याचेही ठणकावून सांगितले. तसेच माझ्या उमेदवारीने सहकार पॅनलच्या उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याने दबाव तंत्राचा वापर होत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
मी डॉक्टर निलेश विनायक मराठे, मी दी Pachora पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. बऱ्याच माझ्या प्रचारालाही सुरुवात झाली आणि बऱ्याच माझ्या पत्रकार परिषद सुद्धा झालेल्या आहेत. आता नवीन घडामोड अशी झालेली आहे की माझ्या विरोधकांच्या पायाखालची माती सरकली. त्यांना आता असं वाटायला लागले की आपल्यापैकी कोणीतरी महत्वाचा उमेदवार पडतो की काय. तर त्यांनी काल मला जे माझे पेंडिंग केसेस आहेत, जे ह्या निवडणुकीशी मी त्यांचा संबंध कधीच ठेवलेला नाही की त्याचा मी वापर करेल किंवा गैरवापर करेल काय. मी पहिल्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो होतो की मी माझ्या त्या केसेस मेरिट लिस्टवर लढतोय. 2021च्या ज्या माझ्या पेंडिंग केसेस आहे, कलेक्टरची ऑर्डर आहे, त्यावेळेला त्यांनी कुठल्या प्रकारची माझ्या प्रॉपर्टीची जप्ती केली नाही आणि आता 2025ला इलेक्शन लागल्यावर माझ्या प्रॉपर्टीची जप्ती त्यांनी काढलेली आहे. कालच मला तहसीलदारांची नोटीस आलेली आहे आणि मला 1001% गॅरंटी आहे की त्यांनी तहसीलदार आणि कलेक्टरांना ही बाब लपवलेली आहे की यांनी यांच्या फर्म्समध्ये नो लीन अकाउंटमध्ये दी Pachora पीपल्स कोऑपरेटिव्हमध्ये 1,56,06,000 रुपये भरलेले आहे. आता आम्ही इलेक्शन जे आहे ते मी माझ्या पद्धतीने मी तिथं फाईट करतोच आहे, पण हा जो विषय माझा, हा विषय मी माझ्या मेरिटवरती लढणार आहे. आता एकच मला समजलं की मी आज जिंकलो काय, बस.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.